त्यांनी एक भुयार मला दाखवलेली आहे, तर ही ते म्हणतायत की काका ही कुठं जाते कोणाला माहित नाही, कोणी उतरलं नाही का?
नाही नाही. पहिले काय उतरलं ते चौघजण गेले, पण मागायला आले.
हां हां आणि नाही असं इतिहासात म्हटलं जातं बुवा, ते कोण होते काय होते माहीत नाही.
हा हा, माहीत नाही.
इथं त्यांनी उतरायचा प्रयत्न केला, ते रिटर्न आलीच नाही कधी.
ते काय झालं, आतमध्ये उतरले ते आतमध्ये वर सरळ गेले.
हां हम्म
सरळ गेल्यानंतर ते काय होते, दोघं पत्थर आहे आतमध्ये गेले, त्या दोघं लगेच बंद झालं.
हम्म हम्म
म्हणजे या जागा नाही येणार रिटर्न त्याला. हा हा, आता ह्या असा रस्ता आहे, इथं दोघं इथं आतमध्ये घुसले.
असं आहे का? हां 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 हां
हा, तो घुसल्यानंतर हे दोघं बंद झाला.
हां.
इकडे रस्ता पडतो, इकडे पडतो, इकडे पडतो असं.
अरे बापरे, म्हणजे ऑटोमॅटिक होतं का ते सर्व?
हा हा.
तर मित्रांनो, या भुयारीचं असं रहस्य सांगितलं जातं की 4 व्यक्ती इथं गेलते, ते रिटर्न आले नाही. तर काकांनी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिली. पण या आणि त्यांनी मला एक कुंड दाखवलं. तुम्हाला एक कुंड दिसतंय का? एक छोटंसं कुंड आहे, पण हे डोंगरा एवढं कुंड आहे असं त्यांचं म्हणणं आहे, कारण या याच्यात पाणी कधी आटतच नाही.
हम्म.
तर मित्रांनो, हे पण एक विशेष आहे, कारण डोंगर एवढा कुंड म्हणजे केव्हा तेव्हाची कारागिरी किती जबरदस्त असेल.
आणि एक मिनिट, एक मिनिट, वर मारा ना, इथं पाणी यायचं हा, इथून.
तुम्हाला मी जवळून दाखवतो. कुठून पाणी यायचं? इथून
हा, इथून पावसाचं पाणी बरोबर टाकीत पडत आहे, टाका ना.
ते डोंगराचं पाणी आहे, ते इथून यायचं आणि या खड्ड्यात जायचं.
आणि ते टाकीत पडत.
ही पाण्याची टाकी आहे.
हा हा.
अरे वा, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, इथं मासे पण छोटे छोटे तुम्हाला दिसत असले बघा.
असं.
मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय. मी gatishpatil. आज आपण भेट देणार आहोत टाकळी ढोकेश्वर या लेणीला भेट देणार आहोत. मित्रांनो, माझ्या मागे तुम्हाला हा डोंगर दिसतोय, हा इथं टाकळी ढोकेश्वरच्या लेण्या इथं प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, तुम्ही नगर जिल्ह्यात 40 किलोमीटरच्या नगर जे शहर आहे अहिल्यानगर, राजमाता अहिल्यानगर या शहरापासून एक 40 किलोमीटरच्या अंतरावर टाकळी ढोकेश्वर ही लेणी आहे. असं म्हणतात की या लेण्या पांडवांनी बांधलेल्या आहेत. तर मित्रांनो, अतिशय जुनं हे बांधकाम आहे आणि इथं आतमध्ये एक सुंदरसं शिवमंदिर आहेत, काही भुयारी आहेत, आपण हे बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम कोणी नवीन असता माझ्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आज आपण टाकळी ढोकेश्वरचं लेणी पूर्ण बघणार आहेत. तर मित्रांनो, चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दल थोडीशी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, चला आपण आज टाकळी ढोकेश्वर हे लेणी बघू. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक छोटंसं टेकडं आहे, ते चढून जावं लागेल आणि इथं पर्यंत तुमची कार किंवा टू व्हीलर ही येऊ शकते, ते तुम्हाला दिसत असेल. आणि इथून पायरी मार्ग हा बनवण्यात आलेला आहे. या पायरीने तुम्ही वरच्या भागाकडे जाऊ शकता, तुम्हाला दिसत असेल. तुमची टू व्हीलर कार ही पर्यंत घेऊ शकते. रस्ता हा कच्चा आहे, हे तुम्हाला दिसत असेल. रस्ता कच्चा हा रोड आहे, बस वगैरे येऊ शकत नाही, पण तुम्ही एक साधारण 300 मीटर खाली गेले तिथं बस लावू शकता, ती पायी येऊ शकता. इकडे पण मला मार्ग दिसतो, तुम्हाला एक पायरी मार्ग दिसतोय, तिथून तुम्ही येऊ शकता. खाली कार वगैरे पार्क केलेलं आहे. मित्रांनो, वरच्या भागात आपण जाणार.
पाटील साहेब, हा जुना पायी येण्याचा मार्ग.
हो हो, हा जुना पायी येण्याचा मार्ग आहे. पायऱ्या आजही चांगल्या स्थितीत आहेत. आणि इकडे पाहू शकता काहीतरी डॅम वगैरे नदीसारखं दिसतंय. हे सुंदर असं वातावरण आहे आणि या पायऱ्या आजही चांगल्या स्थितीत आहेत. हे बघा, आजूबाजूला थोडंसं कमान सारखं दिसतंय आणि हा गेट दिसतोय तुम्हाला. समोर हा मुख्य दरवाजा दिसत असेल, आतमध्ये एंट्री असेल. तर वातावरण बघा कसं निसर्गरम्य वातावरण, सुंदरसं वातावरण. मित्रांनो, वरच्या भागात आपण चालल्या चालल्या तुम्हाला एक जुन्या प्रकारचं मंदिर सारखं दिसतंय. हे बघा, समोर तुम्हाला दिसत असेल, हे पाहू शकता तुम्ही. त्याच्यावर सुंदरसं कोरीव काम त्याच्यावर सुंदरसं केलेलं आहे, पाहू शकता. आणि वरती गणरायाची एक मूर्ती कोरलेली. हे बघा, मगाशीच तुम्हाला मी बोललो, एक सुंदरशी गणरायाची मूर्ती कोरलेली आहे. आणि आतमध्ये हे मंदिर महादेवाच्या पिंड वगैरे तुम्हाला दिसत असेल. आतमध्ये पूर्ण कोरलेलं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. आता वरच्या भागावर आपण लवकर जाणार आहोत. मित्रांनो, काय आहे, वरचा टेकडा आपण जो डोंगरचा भाग म्हणू शकतो. आवाज एवढा जोरात येतोय ना, माझा आवाज तुम्हाला स्पष्ट येणार नाही, पण मी बाहेरून आवाज द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता, इथं पहिली कमान लागली. हा मुख्य दरवाजा आहे.
खाली जाऊन बसा, वरून दगड येत्या, त्याला जबाबदार नाही आपण. वरून दगड आले, एखाद्याला लागला बिगला तर कोण जबाबदार राहणार? आपलं काम सांगायचं, तुम्ही ऐका नाही तर नका ऐकू, संपलं विषय. हो, आपलं सांगायचं काम आहे ना, म्हणजे आम्हाला सांगितलंच नाही. पायडा दगड तर पायडा, लागला तर लागला. एक खाला झालं तर इथून पडलं होतं, एक पोरगं इथून. हा दुसऱ्या पायरी पाय द्यायचं ना, त्यांनी तिसऱ्या पायरी पाय द्यायला गेला. मला तुमच्यासारखं आलं, मला म्हणलं बाबा पडलं ना, पडलं तर पडू दे, काय झालं मला बघू दे, म्हणजे नंतर तुझा खाली कसं जाऊ आलो.
मित्रांनो, इथं बी काही मूर्ती तुम्ही पाहू शकता. ही मूर्ती तरी चांगल्या स्थितीत होती, मगाशी मूर्ती तुटलेली होती, हे बघा. आणि तिकडची ती मूर्ती तुटलेली, आतमध्ये आपण जाणार आहे. आले आले तुम्हाला सुंदरसं नंदीदेवाचं हे मूर्ती दिसेल, पाहू शकता तुम्ही, प्राचीन आहे. आणि बघा हे सुंदरसं मंदिर. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, एकाच साईडला ही पण मूर्ती, ती पण तुटलेली, तिचे पाय वगैरे तुटलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. आणि दुसऱ्या टोकाला बी मंदिर आहे.
पैसे निघायचे.
हां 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 हां
हा, मग किती पैसे निघले ते इथं खर्च करायचे.
हां हां हां
हा, मग एका बाईने काय केलं, ते ते पैसे ना गठुडं बांधून नेले.
हां हां
हा, उरलेले पैसे आणून ठेवायचे ना, पण तिने आणून ठेवले ना, ते गठुडं घेऊन गेली बाहेर.
बरोबर.
आणि हद्दात ते ना 20 म्हणजे हद्द बाउंड्रीच्या बाहेर गेले, गारगोटे झाले.
हां हां
बघ, त्या पैशाच्या गारगोटे झाल्या, इथं पण गारगोटे झाले.
अरे बापरे. हां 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 असा इथला इतिहास आहे.
हां,
किती वर्षापूर्वीची असं आहे काका ही मूर्ती?
हे पाच पांडवांच्या काळाचे, पाच पांडव.
किती? पाच पांडवाच्या काळातली आहे का?
हा, पाच पांडवांनी कोरलेले.
हां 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 हां
हा.
पाच पांडवांनी कोरलेली लेणी.
हा, वनवासाला आलते ना पाच पांडव ना, तो कोरलेले.
हां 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 हां
आणि हा नंदी तुम्हाला कुठे भेटणार नाही एवढा मोठा.
एवढा मोठा नंदी कुठंच नाही आहे.
हा, कुठेच नाही.
हां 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 हां.
हा सगळ्यात नंदी मोठा आहे.
तर मित्रांनो बघू शकता, सर्वात मोठा नंदी आहे. आणि ते काका म्हणतायत की हा कुठंच भेटणार नाही. बघू शकता तुम्ही. हे पाणी कुठून पडते?
हे वरचं डोंगराचं पाहतं
डोंगराचं पाणी आहे का त्या खाली पडते? हे काय का काय हे काय
जाते जाते जायचं पहिले जात नाही.
जात आहे का? हां हां हां
हा, शिकाय आलं त्यावेळेस नंतर जे जाता आवाज आला का,
हां
पाच पांडवांनी काम करू काम हे बंद केलं.
हां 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 असं आहे का?
हां, असं.
याचा आवाज आला म्हणून त्यांनी ते कोरीगाव बंद केलेलं आहे, असा इतिहास आहे.
हा ना, हा ना, अजून काय ते कोरलं असते ते ना.
असं आहे का? ही लेणी कुठं कुठंपर्यंत आहे? साधा एवढीच आहे का अजून दुसरीकडे आहे?
वर आहे बाहेर बाहेर टाकी, पाणी टाकी पाहिजे तुम्ही.
नाही, आजूबाजू हे काय आहे आता मला ते सांगा. हे दोन मूर्ती आहेत, या कोणत्या आहेत?
पाणी काढायचं
ही मूर्ती कोणती?
गंगा आणि यमुना, सरस्वती.
कोणती? ही
हा, गंगा आणि यमुना.
ही गंगा आहे.
हां
मित्रांनो, मगाशी पाहिली ही गंगा, ही जी मूर्ती तुम्हाला दिसते ही गंगा, आणि ही एक तुटलेली आहे ती यमुना.
हां, यमुना यमुना.
या मूर्त्या कसं काय तुटलेल्या आहेत?
ते आता बऱ्याच वर्षापासून आहे ना, म्हणजे वातावरण झिजवून ती खराब झाले ना.
हां,
6 वाजेपर्यंत.
इकडे यात्रा वगैरे कधी असते?
श्रावण महिन्याचा तिसऱ्या सोमवारी.
श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी यात्रा असते.
हा
म्हणजे तुम्ही मी सांगतो तसं करा.
अजून इकडं पण आहे का? या साईडला बी लेण्यात काही?
हां, इकडे पाण्याची टाकी इथे.
हे काय आहे? हा दीपस्तंभ आहे का?
हा, आपल्या टेंबा देण्यासाठी.
हा हा, त्याला दीपस्तंभ.
हा, दीपक दीपक. हा हां.
आणि याच्यामध्ये ही लेणी कोरलेली आहे महादेवाची.
आणि वर एक खोली आहे, वर पण एक खोली आहे.
ते वरच्या भागाला एक खोली आहे ती या लेण्यांच्याच प्रकार.
हां हां.
तिथं काय आहे का बघण्यासारखं अजून?
आणि तिथं काय नाही, असं मोकळे आहे आणि खाली भुयार आहे.
कुठं भुयार आहे तिथं?
हां,
ते कुठं जातं? ते भुयार कुठं निघतं ते काका?
हां, दाखवतो ना तुम्हाला.
हां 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 हां, दाखवतो सर. तर मित्रांनो, या जागेवर मंदिर आहे आणि मोठी लेणी आहे. आणि तुम्ही जेव्हा डाव्या बाजूला गेला तर तुम्हाला तिथं भुयार दिसेल. ते भुयार अतिशय महत्त्वाचं आहे.
पाण्याची टाकी.
हां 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 हां, पाण्याची टाकी आहे.
हां, पाणी इथे.
हां हां, हे पाण्याचं टाकी आहे. तर मित्रांनो, इथं पाण्याचं टाकं आहे.
हां,
खोल आहे का पाण्याचं टाकं?
खोल म्हणजे हा डोंगर आहे एवढा राऊंड आहे त्याचा.
हा पाण्याचं टाकं.
हा, मोठा
अरे बापरे.
एवढं खोल आहे
खोल. हा, लय खोल आहे.
हा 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 हा, एवढं खोल आहे?
हा
म्हणजे ह्या डोंगराच्या
हा, डोंगर आहे ना, आतमध्ये गेला घेराव लय मोठा आहे याचा.
हां
हा
हां,
हा, असं असं खोल आहे,
गेलेत का कोण आतमध्ये जात?
अरे बापरे.
पाणी आटत नाही ना.
हा.
हां.
तर मित्रांनो, ते काका म्हणतायत, मित्रांनो इथं मला काका भेटले या ढोकेश्वर लेणीजवळ आणि त्यांनी मला एक कुंड दाखवतो. मला एक कुंड दिसतंय का? हे छोटंसं कुंड आहे, पण हे डोंगरा एवढं कुंड आहे असं त्यांचं म्हणणं आहे, कारण हे याच्यात पाणी कधी आटतच नाही. तर मित्रांनो, हे पण एक विशेष आहे, कारण डोंगर एवढा कुंड म्हणजे केव्हा तेव्हाची कारागिरी किती जबरदस्त असेल.
आणि एक एक मिनिट, वर मारा ना, इथं पाणी यायचं.
तुम्हाला मी जवळून दाखवतो. कुठून पाणी यायचं? इथून.
हा, इथून पावसाचं पाणी बरोबर टाकीत पडत, टाका ना.
ते डोंगराचं पाणी आहे ते इथून यायचं आणि या खड्ड्यात जायचं.
आणि हे टाकीत पडत.
ही पाण्याची टाकी आहे.
हा हा,
अरे वा, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, इथं मासे पण छोटे छोटे तुम्हाला दिसत असले बघा.
बस. नाही, मासे नाही, गांडूळ होते आपले ना, डोकमासे.
ए डोक मासे ना?
हा, बारकाली.
हा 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 हा. आणि हे एवढं काळा दिसतंय म्हणजे ते किती खोल असेल. तुम्ही कधी पाणी कधी दुष्काळ आला कधी पाणी कमीच झालं नाही का?
नाही, कमी नाही होते ते.
पिण्यासाठी चांगलं पाणी ते?
हा, पिण्यासाठी आणि देवासाठी वापरासाठी पाणी पाणी चांगलं आहे.
हां हां हां. तुम्ही या गावाचे रहिवासी का?
हा, टाकळी ढोकेश्वर.
असं आहे. तुम्ही किती वर्षापासून सेवा करतायत?
हा, इथं मला 5-6 वर्ष झाले सर.
मामा भुयार दाखवा ना काका, भुयार कुठे?
हा हा, पोचा.
हां, ते दाखवा वर चढायसाठी पण पायऱ्या कसे.
हां हां, चढा चढा, इकडून वरती चढावं लागेल का?
हां, मी चढतो पण तुम्ही येता सावकाश.
हो हो, चढा, हो चढा. हां
मी पाण्याची बाटली घेऊन जातो.
हां हां हां.
ये ना,
अरे बापरे, काका तर जबरदस्त चालले राव.
ये ये.
कुठं चाललंय?
भुयार बघायला काका घेऊन चालले.
चला भुयार बघूया आपण या लेणीवर असलेलं.
हो हो,
चला की
तुम्ही हो बरं का. असं पकडा आणि माझ्यावर चमकवला, चमकवला रिटर्न करा.
तुमच्या का मारू का?
तर मित्रांनो, भुयार बघण्यासाठी एक मिनिट दाखवा, ते बंद झालं वाटतं.
हां, पण ये वर येतो.
चला आपण आता भुयार बघायला जाऊया. त्यावरती
इथं उभं राहा इथं, मग इथून बरोबर.
एक मिनिट दाखवा.
इकडून जाता येते वय? इथूनच जायचं, इथून चालले तिथून.
तर मित्रांनो, ते काका इथं कुंड आहे आणि या भागाने वरती चालले. तर आम्ही तर नवीनच आहेत, आम्हाला चढायला बघा कसा त्रास होतोय, पण काका एका मिनिटात चालले, कारण रोजची त्यांची ती प्रॅक्टिस आणि बरेच दिवसापासून ते येत असतील.
हां, पण
तर पकडा काका कॅमेरा आणि तसा चमका आमच्याकडं.
करू काय?
हां चमका <laughs> चमका म्हणता शिका, काही विषय नाही, तुम्ही गेले पूर्ण महाराष्ट्रभर आता.
जा.
तर
ते पुढचं
मी आणि शिवमदादा आणि काका तिघं चाललो आम्ही, हे पाहू शकता. तर शिवमदादा, कसं वाटलं चढायला?
एकदम भारी, मस्त.
एकदम भारी. आणि इथं काय भुयार आहे का? तर आपल्या काका ही भुयार दाखवणार, आपण भुयार बघणार आहेत आतमध्ये.
चल ना चल.
एक मिनिट मला पण बोलू द्या, मी पण.
एक मिनिट हो, तुम्हाला दिसतंय का वरच्या भागावर मी चाललेलो आहे आणि काका मला भुयार दाखवणार आहेत. जेव्हा 5 पांडव वगैरे होते तेव्हाची ती भुयार आहे. आणि भुयार किती किलोमीटर आहे आतमध्ये?
आतमध्ये म्हणजे खोली टाईप केलेली आहे तिथे जिनानी.
असं आहे का?
हां.
तर आतले आपण भुयार बघणार आहोत. ढोकेश्वर लेणीचं हे एक विशेष आहे.
हे मंदिर हेच म्हणत होते कधी का?
तर हे बघा, अरे वा, कसलं भुयार आहे, विषयच नाही. वास कसला येतो काका असा?
आता हे वटवाघूळ ती हा, बाकी ते.
असं आहे का? याच्या आतमध्ये भुयार आहे का?
हा, मोबाईल लाईट आहे. आता ते लय गाणं असतं.
वरच्या लाईट ना. हां, ठीक आहे.
आता कोणी साप आहे माझ्या.
एक वरती मंदिर दिसतं आपल्याला आणि इथे एक भुयार सुद्धा आहे.
साप वगैरे असतो का इथं?
हा,
इथे एक मंदिर आहे.
समजा सांगा बरं का, साप वगैरे असू शकतो. तर हे काय काय आहे काका?
शेषनाग आहे, नागाचे शेषनाग.
हां हां हां.
हा,
वटवाघळ आहेत का इथे लय?
हा रस्त्यात हो हे साप ये ना ये
अरे बापरे,
नाही बस बस अंधारात नाही जायचं.
ते अंधारात दिसत नाहीये.
काय आहे?
तर काकांनी फार जबरदस्त दाखवले.
इकडे इकडे इकडे
इकडे बी भुयार आहे का?
खोले आहे खोले.
हा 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 हा
आता काय इकडं कोणी साफसाफ इकडं मार
तिथे लेण्या कोरलेल्या दिसतात आपल्याला.
हा हा हा. ती आतमध्ये येत नाही. ते काय झालंय, तिथं अंधार येतं ना, तो कॅमेरा तसा जात नाही.
हे हा नाही हे बघ इकडं बघ कोणी साफसफाई नाही ना आता इथं. हा,
हे काय आहे इथं?
वास येतो याचं काय ना. तर मित्रांनो,
काय आहे ते?
हां ते
काय आहे? हा,
तर हे बघा, इथं बी ही एक भुयार आहे, इथं पण एक भुयार आहे आणि इथं वटवाघूळ जास्त आहेत.
कोण ते
तर त्यांचा थोडासा
आणि हे भुयार आहे का खालचं?
हा हा इथे इथं
हे बघा, हे भुयार दिसतंय आपल्याला.
इथं एक भुयार आहे खालचं.
सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही हे भुयार कुठे जात आहे,
तर मित्रांनो एक मिनिट शोधा, एक मिनिट. बस काका, तसं बसा तुम्ही, तसं बसा. तर मित्रांनो, काकांनी एक भुयार मला दाखवलेली आहे. तर ही ते म्हणतायत की काका ही कुठं जाते कोणाला माहित नाही, कोणी उतरलं नाही का?
नाही नाही पहिले काय उतरलं ते चौघजण गेले पण आवाज आले नाही.
हां हां, आणि नाही असं इतिहासात म्हटलं जातं बुवा, ते कोण होते काय होते माहित नाही.
हा इथं हा माहीत नाही.
इथं त्यांनी उतरायचा प्रयत्न केला, ते रिटर्न आलीच नाही कधी.
ते काय झालं आतमध्ये उतरले ते आतमध्ये वर सरळ गेले.
हां.
सरळ गेल्यावर ते काय होते दोघं पत्थर आहे आतमध्ये गेले त्या दोघं लगेच बंद झाला.
हम्म. हम्म. हम्म.
या जागा नाही ना रिटर्न त्याला. हा हा आता या असा रस्ता आहे इथं दोघं इथं आतमध्ये घुसले.
असं आहे का? हां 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 हां
तो घुसल्यानंतर हे दोघं बंद झाला.
हां.
इकडे रस्ता पडतो इकडे पडतो इकडे पडतो असं.
अरे बापरे, म्हणजे ऑटोमॅटिक होतं का ते सर्व?
हा हा.
तर मित्रांनो, या भुयारीचं असं रहस्य सांगितलं जातं की 4 व्यक्ती इथं गेलते, ते रिटर्न आले नाही. तर काकांनी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिली. पण या भुयारीतून पाहिला का, इथं ॲक्च्युली वटवाघ वगैरे आत्ता नाही आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, वटवाघ वगैरे इथं आता नाही आहेत.
पण रात्रीच्या असतात.
पण जर तो चुकून तिथं कोणी गेलं तर ते असं म्हणतात की रिटर्न येत नाही. आता लेण्या आहेत, तुम्हाला माहिती आहे, लेण्या ह्या 90% या रहस्य आहेत आणि यांचं बांधकाम अजून बऱ्याच लोकांना कळलं नाही. आपल्याला फक्त 40-50% लेण्या कळलेल्या आहेत, अजून तर बऱ्याचशा लेण्या आहेत. तर मित्रांनो, काकांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली, धन्यवाद काकांना मी म्हणू शकतो.
<coughs>
खाली सावकाश, हा सावकाश खाली पाहिजे. बस ओके.
चालते चालते. मित्रांनो, काय झाले, ट्रेकिंगला खूप डेंजर मी किल्ले चाललेलो आहे, एकटे चाललेलो आहे. विषय काय झालेला आहे, बऱ्याच वर्षापासून ट्रेकिंग मी केलेलं नाही, जवळजवळ 1.5-2 वर्षापासून. तर माझी अशी अवस्था झालेली, अतिशय सांभाळून खाली उतरावं लागतं. कारण काय असतं, आपल्या पायात जर शूज नसेल ना तर पाय आपला गुळगुळत असतो. पावसाच्या दिवसात उतरताना अतिशय व्यवस्थित उतरावं लागतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. पायऱ्यानं उतरल्या तर तुम्हाला हे बघा, हा कोणता प्राणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा प्राणी कोणता आहे, इथं कोरलेला आहे या दगडावर. हे कासव वगैरे काहीतरी दिसतं. मित्रांनो, कसा वाटला माझा आजचा जे रहस्यमयी ज्या भुयारी वगैरे किंवा जे मंदिर, तर नक्कीच आपल्या चॅनलला कमेंट्स करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर नक्कीच नोंदवा. मित्रांनो, घेतो निरोप. जय शिवराय.